शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचे उमेदवार Sadashiv Lokhande यांना गावकऱ्यांनी पळवून लावले. तर त्याचं झालं असं की महायुतीचे उमेदवार तथा खासदार Sadashiv Lokhande हे प्रचारासाठी मतदारसंघात फिरत होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार Sadashiv Lokhande हॅट्रिकसाठी प्रयत्न करत आहे. खासदार लोखंडे यांनी गावागावात जाऊन प्रचार सुरू केला, मात्र काही ठिकाणी त्यांना गावकऱ्यांच्या रोषाचा सामना करावा लागत आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत असून लोखंडे यांच्यासमोरच गावकऱ्यांनी उद्धव ठाकरे यांचा जयघोष केला. पन्नास खोके एकदम ओके अशा घोषणांचाही लोखंडे यांना सामना करावा लागला. त्यानंतर Sadashiv Lokhande यांनी तिथून काढता पाय घेतला.
हम तुम्हारे साथ हैं.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.